आमदार praniti shinde यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा काही केल्या थांबेना.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, सोलापूर.
गणेश रामचंद्र आपटे.
आमदार praniti shinde Lok Sabha निवडणूक लढवणार हे निश्चित झालंय. मात्र त्या काँग्रेसऐवजी भाजपकडून लढतील असेच तर्कवितर्क लढवले जात आहेत. एकीकडे सुशीलकुमार शिंदे यांनी प्रणिती स्वतःचा निर्णय घेण्यासाठी सक्षम आहेत असं सांगितलं. यातून देखील वेगवेगळे अर्थ घेतले जात आहेत. सुशीलकुमार शिंदे यांनी काँग्रेसमध्येच राहावं, मात्र प्रणिती यांनी भाजपमधून लढावं, त्यांना केंद्रात खूप मोठं भवितव्य आहे असा भाजपकडून प्रस्ताव असल्याचं समजतं. एकीकडे मोदींची देशभर हवा असताना सोलापूर मतदारसंघासाठी भाजपकडे सध्या उमेदवारच नाही. त्यामुळेच praniti shinde यांना गळ घालण्याचे प्रयत्न भाजपकडून सुरू आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघात praniti shinde यांचीच चर्चा सुरू आहे. सोलापूर विद्यापीठाचा 21 फेब्रुवारी रोजी होणार दीक्षांत समारंभ. राज्यपाल रमेश बैस तसंच पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील येणार. सोलापूर शहराचा डिसेंबर 2024 पर्यंत होणार नवा प्रारूप विकास आराखडा. नागरिकांनी सूचना देण्याचे महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी केलं आवाहन.
20 वर्ष या शहरातल्या जमिनींचा नेक्स्ट 20 वर्ष विकास काय पद्धतीनं करायचा याच्यासाठीचं एक डॉक्युमेंट जे आपल्या सगळ्यांवरती बंधनकारक आहे ते आपण बनवतोय. याच्यामध्ये अधिकाधिक संख्येनं आपण सहभागी व्हावं.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, सोलापूर.
सोलापूर झेडपीच्या सीईओ मनीषा आव्हाळे यांनी केली सर्वच कार्यालयांची पाहणी, दिल्या विविध सूचना. सोलापूरचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी 13 पोलीस निरीक्षकांच्या केल्या बदल्या. सोलापुरातील विष्णू मिल कंपाऊंडवर उद्या सायंकाळपासून सुरू होणार 250 स्टॉलचा समावेश असलेलं इलेक्ट्रो प्रदर्शन.
सोलापुर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Swapnapurti developers and constructions, स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. 2 BHK luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील प्राईम लोकेशन, अशोक चौक, मेन मार्केट रोड, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, सोलापूर. Swapnapurti developers and constructions, mobile 7887888529 आणि 7887888629. पत्ता: शॉप नंबर 21, रामचंद्र एम्पायर, जुना WIT college जवळ, सोलापूर.
नागपूरमध्ये होणाऱ्या पश्चिम विभागीय युवा महोत्सवासाठी सोलापूर विद्यापीठाची 40 जणांची टीम रवाना. सोलापूर जिल्ह्यातील मराठा समाजाचे 31 जानेवारीपर्यंतचं सर्वेक्षण करण्यासाठी 6458 प्रगणक आणि 558 पर्यवेक्षकांची जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केली नियुक्ती. 17 ते 19 फेब्रुवारी दरम्यान शिवनेरी किल्ल्यावर शासनाच्या पर्यटन विभागाच्या वतीनं होणार महादुर्ग महोत्सव. मुंबईकडे निघालेल्या जरांगे पाटील आणि विविध मराठा समाज बांधवांना ठिकठिकाणी मिळतोय मोठा पाठिंबा. पहिल्याच दिवशी मराठा आरक्षणाच्या सर्वेक्षणासाठी राज्य मागासवर्ग आयोगानं सुरू केलेली वेबसाईट बंद.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, सोलापूर. मोबाईल 9422457384.
पेपर आणि पेपर बोर्डवरील आयात शुल्क 25% वाढवावं, पेपर मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशनची अर्थ मंत्रालयाकडे मागणी. आमच्या आंदोलनाला कुठलंही गालबोट लावण्याचा प्रयत्न केल्यास Maharashtra तील एकही रस्ता खुला राहणार नाही, मनोज जरांगेंचा सरकारला इशारा. प्रधानमंत्री सोलर योजनेद्वारे केंद्र सरकारच्या वतीनं देशातील कोट्यवधी लोकांच्या घरावर बसवण्यात येणार सोलार पॅनल. घाबरू नका, आजही बाप माणूस शरद पवार माझ्या मागे उभा आहे, ईडी चौकशीआधी रोहित पवारांचं कार्यकर्त्यांना आवाहन. वाढत्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर अयोध्येतील मंदिराकडे जाणारे सर्व मार्ग बंद, अयोध्येकडे येणाऱ्या बसेसही थांबवण्याची नोटीस सरकारनं केली जारी.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. Mobile 9552744799.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, मराठा समाजाला आरक्षण देणं ही सरकारची जबाबदारी असून मागासवर्ग आयोग यासाठी काम करतंय. मुंबई महापालिकेत कोरोना काळात झालेल्या कथित बॉडीबॅग घोटाळा प्रकरणी माजी महापौर किशोरी पेडणेकर यांना कोर्टाचा दिलासा कायम. इस्रायली सैन्यावर मोठा हल्ला, गाझामध्ये हमाससोबतच्या लढाईत 21 जवान शहीद.
अयोध्येत रामदर्शनासाठी 22 फेब्रुवारीला जाणार आसामचं मंत्रिमंडळ, मुख्यमंत्री हेमंत बिश्वा शर्मा यांनी केली घोषणा.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.